शासकीय खरेदी केंद्रासाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने सोयाबीन उत्पादनाला हमी भाव मिळावा यासाठी पाठपुरावा केला होता या प्रयत्नाला यश आलं असून आता सोयाबीन ही प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव ने खरेदी करणार असून शेतकऱ्यांना हमी भावाच्या रूपात पैसे मिळतील असा निर्णय केंद्र सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलाय या निर्णयाने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून या निर्णयानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असून महायुतीचं सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झाल्या असल्याचं सुतोवाच डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना केलंय या निर्णयाने नक्कीच या निवडणुकीत शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून येत असून महायुतीचे मताधिक्य आणखी वाढणार असल्याचा विश्वास डॉक्टर विखे यांनी व्यक्त केला शासकीय खरेदी केंद्रासाठी राहता कृषी उत्पन्न बाजार समितीने दहा लाख रुपये अगोदरच जमा केलेले होते दुर्दैवाने महिनाभर ती प्रक्रिया चालली आणि त्याला मंजुरी मिळत नव्हती पण शेवटच्या मागच्या दिवसामध्ये आपल्या बाजार समितीच्या चांगला प्रयत्न करण्यात आला फक्त युजरने पासवर्ड मिळणं बाकी होत तो आज संध्याकाळी आला उद्यापासून जी मूळ हमी भाव आहे सोयाबीनचा साधारण माझ्या मते अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीसशे सत्तावन्न असं काहीतरी आहे प्रति क्विंटल तो दर दरनी खरेदी आता बाजार समिती करणार आणि मग शेतकऱ्यांना त्यांचे पैसे हमी भावाच्या माध्यमातून मिळेल फार मोठा निर्णय हा केंद्र सरकारच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन होती म्हणजे आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांना महाराष्ट्रातला एक नंबर भाव बत्तीसशे रुपये आपण दिला आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता हमी भाव मिळाला दुधाचं अनुदान येऊ राहिलं त्यामुळं आणि शेतकऱ्याचा पीक विम्याचा पैसा आला महायुतीचं सरकार आणि केंद्रात असलेलं आपलं सरकार हे शेतकऱ्यांचं हिताचं सरकार हे याच्यातून सिद्ध झालं शेतकऱ्यांमध्ये अतिशय शे, आनंद आणि उत्साह आहे आणि आता आमची लीड वाढ्याच्या दृष्टिकोनातून आता याच्यामध्ये भर पडेल एवढं मला वाटतं